शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन नाशिकमध्ये आज राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. स्वतः sharad pawar या मोर्चात सहभागी होणार असून सकाळी 11 वाजेच्या दरम्यान या मोर्चाला सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी.
sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला जातोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते आणि पदाधिकारी मोर्चासाठी दाखल झालेत. सुप्रिया सुळे आपल्या सोबत आहे. सुप्रियाताई, आज आक्रोश मोर्चा काढला जातोय. काल देवा तूच सांग ना जाहिराती देण्यात आलेल्या होत्या, देवा नेमका कोणता आहे?
आमच्यासाठी एकच देव आहे, आमचा पांडुरंग. 36 कोटी देवता आहेत या देशामध्ये ज्यांचे आम्ही पूजन करतो आणि maharashtra त आपण सगळे आपल्या पांडुरंगावर प्रेम करणारी लोक आहोत. आणि आम्ही पांडुरंगाला, आमचा पक्ष रामकृष्ण हरी आहे, त्यामुळे आमच्या पांडुरंगाला आम्ही साकडं घालतोय की अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला न्याय दे रे बाबा, कारण का या सरकारकडून का आमच्या अपेक्षा भंग होतोय.
आपण पाहिलं तर कांद्याचा हमी भावाचा प्रश्न आहे, निर्यातीचा मुद्दा आहे. आज पावसामुळे देखील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा.
आज कुठले कुठले मुद्दे घेऊन आपण आज हा सगळा
सरसकट कर्जमाफी आणि हमी भाव.
आपण जी जाहिरात
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.